पेन्शन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. हम सब एक है, हम सब एक है. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. अरे, आमच्या मागण्या, नाहीतर खुर्च्या खाली करा. एकच मिशन, जुनी pension, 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 एकच मिशन, कोशाग्नीचा.
विधान परिषद निवडणुकीत जुनी पेन्शन योजना हा विषय कळीचा मुद्दा ठरला होता. या निवडणुकीत कोकण वगळता सर्वत्र सत्ताधारी म्हणजेच महायुतीचा पराभव झाला. त्यानंतर जवळपास 4-6 महिन्यांनी विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू असताना पुन्हा जुनी पेन्शन योजनेचा मुद्दा उफाळून आलाय. या पार्श्वभूमीवर नाशिकला लेखा कोषागार कर्मचारी संघटना, जिल्हा परिषद कर्मचारी आणि महसूल कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारला आहे. सत्तेत एकच पक्ष नसल्यानं धोरणात्मक निर्णय होत नाही. एकमेकांची मनं सांभाळत सत्ताधारी मशगूल झालेत. निवडणुका डोळ्यासमोर असून जुनी पेन्शन योजनेचा प्रस्ताव पुन्हा एकदा बारगळण्याची भीती व्यक्त होते. त्यामुळे जिल्हा परिषद कोषागार कार्यालय कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केलंय. जुनी पेन्शन योजना लादली असून ती खचितच मान्य नसून नवी पेन्शन योजना लादली आहे, ती खचितच मान्य नसून आंदोलन तीव्र करण्याचा इशारा संघटनेचे सरचिटणीस उल्हास गायकर यांनी दिला.
मी उल्हास गायकर, महाराष्ट्र राज्य लेखा व कोषागारी कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्याचा सरचिटणीस आहे. मी 1 नोव्हेंबर 2005 आणि त्यापासून जी जुनी पेन्शन योजना, नवीन जुनी पेन्शन योजना होती ती बंद करून शासनाने आमच्यावर NPS किंवा DCPS जी नवीन पेन्शन योजना आहे ती आमच्यावर अशी अन्यायकारक अशी जी आहे ती लादलेली आहे. आणि शासन आम्ही अनेक वर्षापासून पाठपुरावा करतोय की अन्यायकारक अशी जी <clears throat> नवीन NPS योजना आहे ती बंद करून जी शेअर मार्केटवर आधारित आहे त्याच्यामुळे आमचं भविष्य धोक्यात आलेलं आहे, तर ते बंद करून 1982ची जी जुनी पेन्शन योजना आहे ज्याच्यामुळे शासनालाही कुठलंही विशेष नुकसान होणार नाही आहे आणि एक सामाजिक न्यायतत्वावर आधारित असलेली जी योजना आहे, रिटायरमेंट झाल्यानंतर शासन कर्मचारी जो आहे आपली सेवा जी आहे साधारणतः 30 ते 35 वर्ष आपली 33 वर्ष सेवा देत असताना आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये आहे, त्याचा रिटायरमेंट नंतर त्याला स्थैर्य मिळालं पाहिजे आणि एक सामाजिक स्थैर्य आणि एक चांगलं आयुष्य तो जगता आला पाहिजे. यासाठी आम्ही आमची एक न्याय मागणी आहे की आम्हाला जुनी पेन्शन योजनाच लागू करा. न्यायपालिका असेल किंवा आमदार खासदार असतील तर एका शब्दामध्ये शासनाने त्यांना एकाच वेळी ती लागू केली, परंतु जे सरकारी कर्मचारी आहे जो आपला प्रशासनाचा गाडा त्या ठिकाणी चालवत असतात तर त्यांना त्यांच्याकडे शासनाला त्यांच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही आहे. कालची चर्चा निष्फळ झालेली आहे आणि महाराष्ट्र राज्यातील सर्व 17 लाख आमचे जे कर्मचारी आहे ठाम निर्धार करून यावेळी उतरलेले आहेत की जोपर्यंत शासन आम्हाला जुनी पेन्शन योजना लागू करणार आहोत असं घोषणा करत नाही, विधानसभा असेल किंवा ते मान्य करत नाही आणि आम्हाला लेखी आश्वासन देत नाही, तोपर्यंत हा संप आमचा बेमुदत आहे, तो कायम चालू राहणार आहे आणि आमच्या मागणीपासून आम्ही कुठे माघार यावेळी घेणार नाही आहोत. त्यामुळे आमची मागणी आहे की शासनाने तात्काळ आम्हाला जुनी पेन्शन योजना लागू करावी आणि तसा निर्णय जाहीर करावा.
या संपामध्ये नाशिक जिल्ह्यातील 17,000 कर्मचारी सहभागी झाले आहेत. संपकऱ्यांनी सरकारविरोधात घोषणा देऊन त्यांच्या या नीतीचा निषेध केला. गुड्डू शेख, Disha News, Nashik.